नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण छान मस्त उन्हाळ्या स्पेशल मस्त साखर आंबा करणार आहोत. चटपटीत मस्त असा साखर आंबा तयार करणार आहोत. मस्त एकदा करायचा आणि वर्षभर खायचा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तोतापुरी कैरी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर बघा या कैरीची अशा पद्धतीने आपण साल, संपूर्ण कैरीची साल काढून घेऊया. तुम्ही साखर आंबा बनवत असेल तर तुम्ही तोतापुरी कैरीचा जर तुम्ही वापर केला तर आपल्याला साखर आंबा बनवण्यासाठी गूळ किंवा साखरचे प्रमाण थोडे कमी लागेल. जरा भरपूर आंबट असल्या कैरीचा जर उपयोग केला तर गूळ आणि साखर आंबा <clears throat> साखर आहे आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये घालावं लागेल. बघा अशा पद्धतीने संपूर्ण जे कैरी आम्ही अशा पद्धतीने सोलून घेतलेली आहे आणि साखर आंबा बनवण्यासाठी जी कैरी घेत आहे ते छान मस्त अशी कडक अशी आपली कैरी घ्यावी. मी थोड्या प्रमाणात बनवत आहे त्यामुळे ही कैरी थोडीशी पिकलेली आहे, तरीसुद्धा मी याचा वापर करून घेत आहे. बघा त्यानंतर बघा दोन्ही कैऱ्या मी अशा पद्धतीने सोलून घेत आहे आणि कट करून घेऊया आणि यामधली जी कैरीची जी कोड असेल ती काढून घेऊया. बघा अशा पद्धतीने जे कैरीची कोड आहे ते सुद्धा आपण काढून घेऊया. दुसरी कैरीची बघा आता छान कडक झालेली आहे, ती पिकलेली आहे थोडीशी. आता अशाच पद्धतीने आपण ती कैरी सुद्धा छान किसून घेऊया. बघा आता संपूर्ण जे आपण कैरी घेतलेली आहे संपूर्ण कैरी आपण छान किसून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. बघा अशा पद्धतीने जो गर आहे पूर्णपणे किसून झालेला आहे. त्यानंतर बघा मी नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. आता गर सुरुवातीला 1 ते 2 मिनिट तसाच मी परतून घेतलेला आहे. यामध्ये तूप न घालता आपण हा साखर आंबा बनवणार आहोत. हा साखर आंबाचा जो गर आहे 2 वाटी हा गर आहे, त्यामध्ये अर्ध्या प्रमाणामध्ये मी साखर घालत आहे. साखरचे प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. नाही एवढ्या साखरमध्ये छान मस्त आंबट गोड चवीचा हा आपला साखर आंबा तयार होतो. बघा आता साखर घातल्यानंतर बघा या मस्त याला छान पाणी सुटतं साखर आंब्याला. या साखर आंब्यामध्ये जे म्हटलं पाक तयार होतो साखरचा, या पाकामध्ये छान आपल्याला हा जो गर आहे छान शिजवून घ्यायचा आहे. बघा छान मस्त असा चटपटीत चवीचा आपला हा साखर आंबा तयार होतो. बघा आता असे 2 ते 3 मिनिटं छान याला परतून घ्यायचं. बघा याला मस्त छान पाणी सुटतं. त्यानंतर बघा फ्लेवरसाठी यामध्ये आपण थोडीशी मी कलमीचा तुकडा आणि 2 लवंगा घेतलेल्या आहे आणि याच्यामध्ये तुम्ही विलायची सुद्धा आणि आवडीप्रमाणे काजू सुद्धा तुम्ही घालू शकता. बघा अशा पद्धतीने आपण छान मस्त असा साखर आंबा तयार करूया. बघा याला छान मस्त असं पाणी सुटलेलं आहे. बघा याच्यामध्येच आपल्याला हा मस्त जो कैरीचा गर आपण छान शिजवून घेणार आहोत. बघा 2 ते 3 मिनिटं छान अशा पद्धतीने परतून घेतला की आपला साखर आंबा मस्त असा तयार होतो. त्यानंतर बघा आपण या साखर आंबा छान शिजण्यासाठी, मऊसूत छान कैरी शिजण्यासाठी आपण याला वाफ काढून घेऊया. 5 ते 7 मिनिटं छान मंद आचेवर मी झाकून ठेवला. आता बघा छान मस्त अशी कैरी छान मऊसूत शिजल्या गेलेली आहे. बघा मस्त असा साखर आंबा आपला तयार होतो.
अशा पद्धतीचा साखर आंबा एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मस्त असा साखर आंबा चटपटीत चवीचा जातो. मुलांना तुम्ही छान मस्त टिफिनमध्ये देऊ शकता. पोळीला लावून किंवा तुम्ही ब्रेडला लावून तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. बघा आता साखर आंबा पूर्णपणे शिजला कसा समजायचा, साखर आंब्याचा तो पाक आहे तो पूर्णपणे मस्त छान एकतारी झाला की समजून घ्यायचं की आपला साखर आंबा छान शिजलेला आहे. बघा मस्त असा बघा घट्टसर असा साखर आंबा तयार झालेला आहे. आणि तुम्हाला साखरचे प्रमाण जर कमी जास्त वाटत असेल तर थोडंसं चाखून बघितलं तर तुम्हाला जर कमी वाटत असेल तर तुम्ही साखर त्यामध्ये घालू शकता. बघा आता असं घट्टसर झालेला आहे छान साखर आंबा. साखर आंबा आपला शिजवून तयार झालेला आहे. बघा त्यानंतर आपण आता हा साखर आंबा डिशमध्ये घेऊया आणि त्या तुम्ही काचेच्या बरणीमध्ये छान मस्त स्टोअर करून तुम्ही वर्षभर हा साखर आंबा ठेवू शकता. चला तर आपण आता डिशमध्ये घेऊया. बघा आपला साखर आंबा तयार झालेला आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.